नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपलं आता हे जे केशर आंबा दोन वर्षाच्या कलमाचं जे लोडिंग चालू आहे ते श्री झेंडेसाहेब कवलापूर यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. आता ह्या गाडीमध्येच आपण सूरज घागरे म्हणून आहेत त्यांचं लोडिंग करणार आहे. घागरेवाडी हे लोकेशन कासेगाव पनुंबरे या गावाच्या जवळ आहे. घागरेवाडी छोटंसं गाव आहे. आता सूरजदादा आपले जुने कस्टमर आहेत. आता त्यांच्याच भावकीमध्ये सगळ्यांची मिळून जवळजवळ दोनशे रोपं आपण बुकिंग घेतलेलं आहे. आजच सकाळी त्यांचं बुकिंग झालेलं आहे आणि त्यानंतर आपण या झेंडे साहेबांच्या गाडीसोबत शेअरिंगमध्ये त्यांचीसुद्धा रोपं पाठवत आहोत. आणि अशा पद्धतीने आपलं शेअरिंगमध्ये रोपांचं नियोजन असतं आहे. आता हा केशर आंबा जवळजवळ एकशे पाच रोपं भरायचे आहेत आपल्याला आणि त्यानंतर बाकीचा माल आपण भरणार आहोत. अशा पद्धतीनं हे लोडिंग आहे. आता आपली नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली एकमेव अशी आपली ही नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत आपल्याकडं. आणि बघू शकतो आपल्या डेली जवळजवळ पंचवीस तीस गाड्या लोडिंग असतात. आता बघू शकतो ह्या एका प्लॉटवर अशा चार गाड्या आलेल्या आहेत. चार गाड्यांचं हे लोडिंग चालू आहे. खाली पुढं बालेखान असतील, हे आपले अरबाज अत्तार असतील, त्यानंतर इकडं डबडे ट्रान्सपोर्टची एक गाडी आलेली आहे. अशा पद्धतीनं कस्टमरसुद्धा छोटी गाडी घेऊन आलेला आहे. तर ह्या अशा पद्धतीने एका प्लॉटवर चार गाड्या आहेत, बाकी वेगवेगळ्या प्लॉटवर. आता ही नर्सरी पस्तीस एकरात आहे. एका व्हिडिओमध्ये सर्व नर्सरी पाहणं शक्य नसतं आहे. आपण वेगवेगळ्या भागाचे वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये शूटिंग टाकत असतो, त्यामुळं शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघत असताना लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या नर्सरीच्या डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली अशी ही महाराष्ट्रातली एकमेव अशी नर्सरी, सगळ्यात मोठी अशी नर्सरी आहे. तर आता बघू शकतोय आपल्या पुढच्या गाडीमध्ये पण केशर आंबा भरायचा चालू आहे. अशा पद्धतीनं सातारसाठी लोडिंग चालू आहे. आता हे नियोजन बघू शकतो आपण. आता शेतकऱ्यांनी आता जुलै चालू होत आहे, एक जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये पाऊस चांगला झाला की आपल्या रानामध्ये आंबा असेल, जांभळ असेल, दोन वर्षाच्या पुढं लागवड करून दोन वर्षाच्या पुढची बाग असेल तर कल्टार संजीवक म्हणून असते ते सोडायचं आहे. कल्टार सोडल्यामुळं मुळी जे आहे ते मुळीला ताण बसतो आणि येणाऱ्या सीझनमध्ये आपल्याला आंबा चांगल्या प्रमाणात येतो. कवळी झाडं असतील तर त्यांना कल्टार वापरायचं नाही. कमीत कमी झाडं लावून दोन वर्ष झालेली पाहिजे आहेत. एक वर्षाची झाडं असतील तरी दोन वर्षानंतर किंवा दोन वर्षाची झाडं असतील तरी एक दीड दोन वर्षानंतर आपल्याला कल्टार वापरायचा आहे. त्याआधी कल्टार वापरायचं नाही. सिजंटा बायर कंपनीचं कल्टार वापरायचं आहे. पाऊस संपल्यावर ताण द्यायचा आहे. मोहर आल्यानंतर आपल्याला बेसल डोस घालून खत पाण्याचं नियोजन द्यायचं आहे. कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी ही ठेवायची आहे. आता हे सर्व शेड्यूल आपण आपल्या शेतकऱ्यांना वेळच्या वेळी देत असतो. जे नवीन शेतकरी आहेत त्यांनीसुद्धा त्या पद्धतीनं नियोजन करायचं आहे आणि एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या, कारण पस्तीस एकरातली एवढी मोठी जी नर्सरी आहे अशी महाराष्ट्रात कुठेही नर्सरी नाही. आणि नर्सरी व्हिजिट केल्यानंतर आपल्याला डिटेल माहिती घेता येते, सविस्तर माहिती मिळते. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. अनुदान जे आहे भाऊसाहेब फुंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना इत्यादी ज्या विविध योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालतं आहे, तर ते सुद्धा आपण प्रोव्हाइड करत असतो शेतकऱ्यांना. आणि रोपं सॉर्टिंग करून रोपं भरत असतो, खराब रोपं बाजूला काढत असतो आहे. आता बघू शकतो इथंसुद्धा खराब रोपं बाजूला काढलेली आहेत, चांगली चांगली रोपं भरायची चालू आहेत. तर हे अशा पद्धतीनं नियोजन चालू असतं आहे. तरी शेतकऱ्यांनी एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या, येताना अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य नाही पण रोपं लागवड करायची आहेत, कोणत्याही प्रकारचे असतील, ऑनलाईन बुकिंग करा. बुकिंग केल्यानंतर चार आठ दिवसामध्येच रोपं घरपोच येतात. तर अशा पद्धतीनं हे नियोजन बघू शकताय. तर हे तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.